हॅलो मित्रांनो, नमस्कार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. जेवण झालं का? हो झालं. झालं जेवण. तुमचं झालं का? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज आली होती का सोलापूरला? नाही. नाही आलते. मी काय नवीन आहे का? का हो? मी काय नवीन आहे म्हणजे काय? विचारलं असंच. डेकोरेशन घेतली का नाही? घेतले पण तयार पण केले डेकोरेशन, सगळं झालं. राज हाय, ज्योती हाय.
ओके. हां. मनीषा आली नाही का? नाही. तुम्ही आजची डॉन आहेत. होय का? कुठे घेतले आहे? घेऊन पण मी चार तारखेला घेतलं, चार तीन तारखेला. बरं का. जय महाराष्ट्र, जय शिवराय. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रंग खूप डेकोरेशन चांगलं आहे रंगभवनला. होय का? आम्ही नवी पेठमधलं आणलं. नवी पेठमधलं आणलं. हाय. काय? आज मी तिथूनच घेतले डेकोरेशन. मी डेकोरेशन पण केलंय बरं का मित्रांनो. सारखंच ऑनलाईन येते. तुझं काय चाललंय गटोडा? श्री स्वामी समर्थ. ताई, जेवण झालं का? सुनील कोल्हापूरकर. हो, जेवण झालं. तुमचं झालं का सुनील जेवण? हो का? डेकोरेशन केलंय बघा मी. बघितलं का कसं झालंय डेकोरेशन? नवी पेठमध्ये घेत जाऊ नको, खूप महाग असतो. मी इथलं घेतले. आंबाबाई देवर म्हणतात की तिथं खाली. जेवण झाले की ताई? झालंय, खूप छान.
होय ना? Thank you. त्याचं उद्या मी व्हिडिओ शूट पण करणार आहे. चेकआउट करा. उद्या नाही तर परवा अपलोड करीन. उद्या झालं तर उद्याच करीन अपलोड, नाही झालं तर परवा. ताई डेकोरेशन खूप छान झाली. लाईटिंगचा माळा पाहिजे. आहे की हो, लाईटिंगची माळा पण सोडली हो का? सगळं लाईटिंग माळा सगळं आहे आतमध्ये. हो का, दिसलं का? झोपली का नाही? झोपायची अजून. लाईट माळा पण सोडले हो दादा. तेवढंच डेकोरेशन करून काय करू, लाईट माळा पण सोडावं लागतंय. होय का नाही? छान झालाय का नाही? काय मग अजून? एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. लाईट माळा लावा मग. बघ. बघितलं का? कसं आहे? कसं आहे सांगा नक्की कमेंट करा. उद्या व्हिडिओ शो शूट करणार आहे मी, बरं का? नक्कीच सांगा. खूप छान आहे होय ना? बर, thank you. वा, खूप छान आहे. Thank you. खूप छान ताई, thank you. त्याच्यामध्ये माझे मिस्टर केले तेवढं सगळं डेकोरेशन, फक्त मी थोडं हाता हातामध्ये मदत केले. बाळ झोपल्या तो का? दिसलं का? झोपले दोघी झोपले तर. धन्यवाद ताई. नाही, गणपती बाप्पा मोरया. हां, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
स्वामीचे स्वामी सर्वांचे. है ना, छान झालंय ना डेकोरेशन? भारी, नाईस, thank you. पण आता दाखवायचं नव्हतं, पण तुम्ही रिक्वेस्ट केलं म्हणून दाखवलं. तुमचा नवरा कुठं आहे? भाड्याला गेलेत. काय भाड्याला गेले तो भाड्याला रिक्षाला गेलेत. ते किती आणले? बाराशे एकावन्नचे आहे. बाराशे एक्कावन्न. जेवण झालं का? हो झालं. नमस्कार. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. मिंट्री वाटतंय दादानं. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका दादा. किती भाडं आहे? चार चार हजार भाडं आहे. आमच्या घरचे रिक्षा चालवतात. घर आमचे घरचे रिक्षा चालवतात. तू बहीण आहे का? मग सांगायचं कधी ग बाई. श्रीचे आगमन. हा, इंग्लिश नाही कळत आहे. नाही कळत म्हणून तर म्हटलं की इंग्लिश येत नाही म्हणून. बर का. काय झालं हो ताई? काहीच नाही. मला वाटलं दादा आहे. ताया म्हणून सांगायचं नाही, ताया आहे मी म्हणून. मी दादाच म्हणते सकाळपासून तुम्हाला लाईव्हवर. कमून हा कमूनच का नाही. कुठलं आम्हाला बाहेरचं येत आहे, शेतीचं येत आहे का कुठलं? शेती आहे नावाला आहे आमचं. शेतीच काही येत नाही, फक्त कमवणं खाणं. किती शिल्लक राहतंय राहतंय. दादा आहे. होय.
ते सकाळी. मग कोण होतं ग बाई? शाळेत गेले होते. बर. आता पाच मिनिटात मी लाईव्ह संपवणार आहे. लई जास्त लाईव्ह घेणार नाही, कारण सकाळी घेणार आहे. शेतीत काय आहे मग? शेतात काहीच नाही, पाणी नुसतं शेतामध्ये. छोटासा भाऊ होता. खोटं बोलू नका. Hello hello. छोटासा भाऊ होता म्हणून खोटासा बोलू नका, खोटा बोलू नका. वाजता किती वाजता? टायमिंग नाही उद्याचं, कारण उद्या श्रीचं शाळा सुट्टी आहे, म्हणून टायमिंग नाही. आज मी शाळेत मोबाईल विसरून गेले होते आणि त्यांनी फोन घेतला होता. होय, बर. बाई लाईव्ह आहेस की? होय. उद्या सकाळी पण आहे बर का. टायमिंग नाही एवढंच उद्याच. लाली लावली का? लाली नाही लावलं. कुठं लावू? लावल्यासारखं वाटायलय का? काय झालं का ताई? नाही, असंच विचारले. बर. लाली दिसतंय. ते सायंकाळी लावलेलं आहे असं आहे. लाली नाही लावलं. रात्रीच्या टायमाला लाली कोणी लावत्यात? हाय. ओव्हर ऍक्टिंग हम्म, असू दे. Good night. नाही काही झालं तर सांगा मी. काय नाही झालं, असंच विचारले म्हंटल ना, झालं विषय संपलं. बर चला, बाय.